नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयातील चॅप्टर नंबर 6 शब्दांच्या जाती हा घटक अभ्यासणार आहोत. तर पान नंबर 18 चॅप्टर नंबर 6 सर्वांनी काढायचा आहे. तर आज आपण मराठी भाषेतल्या शब्दांच्या जाती, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे मराठी भाषेमध्ये एकूण शब्दांच्या जाती किती आहेत? सांगा बरं, किती जाती आहेत शब्दांच्या? अगदी बरोबर, शब्दांच्या 8 जाती आहेत. किती जाती आहेत? 8. मग कोणकोणत्या शब्दांच्या 8 जाती आहेत बरं? तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय या शब्दांच्या 8 जाती आहेत. सर्वांनी लक्षात ठेवायचे. त्यापैकी आज आपण शब्दांच्या 4 जातीचा अभ्यास करणार आहोत. तर कोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद ह्या जातींचा आपण अभ्यास करणार आहोत. आता ह्या ज्या 4 जाती आहेत यांनाच बघा, तर त्यांना म्हटलं जातं विकारी. का बरं विकारी म्हटलं जातं? नाम, सर्वनाम, विशेषण या क्रियापद या शब्दाच्या जातींना विकारी म्हटलं जातं, कारण त्यांच्यात लिंग, वचन आणि विभक्ती यामुळे काय होतो? बदल होतो. तर जे राहिलेल्या 5 आहे, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय, यामध्ये लिंग, वचन आणि विभक्ती यानुसार त्यामध्ये बदल होत नाही, म्हणून त्यांना म्हटलं जातं अविकारी. त्यापैकी आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण नाम. नाम म्हणजे काय तर सर्वांना माहिती आहे. नाम म्हणजे काय? नाव. आता आपण विचार करा, कुठल्याच गोष्टीला जर नावच नसेल तर आपल्याला ओळखता आल्या असत्या का? नाही. म्हणजे वाक्यात जे काही शब्द येतात ते शब्द प्रत्यक्षात असलेल्या किंवा काल्पनिक वस्तूंची किंवा त्यांच्या गुणांची नावे असतात. बघा, त्यांना म्हटलं जातं नाम. मग त्यामध्ये सजीव असतात, निर्जीव असतात, प्रत्येक गोष्टीला नाव हे असतं, त्यांनाच म्हटलं जातं नाम. मग ते कशाचं असू शकतं? आपल्याला फुलांचं असू शकतं, प्राण्यांचं नाव असतं, मुलांचं नाव असतं, नदीचं नाव असू शकतं, हिमालयाचं नाव असू, एखाद्या गुणाचं नाव असू शकतं, त्याला म्हटलं जातं नाम. आता आपण नामाचे प्रकार अभ्यासणार आहोत. नामाचे मुख्य 3 प्रकार आहेत. बघा, कोणकोणते 3 प्रकार आहेत? सामान्य नाम, पहिला प्रकार आहे सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम, तिसरा आहे भाववाचक नाम. मग सामान्य नाम म्हणजे काय? तर एकाच जातीच्या समान गुणधर्म असलेल्या वस्तूबद्दल वापरता येते. म्हणजे एकाच जातीच्या किंवा समान गुणधर्म. मग काय काय असतं बरं? घर घेतलं किंवा मुलगा घेतला, झाड घेतलं, गाव घेतलं, भांडे, हे काय असतं? एकाच जातीचे असतात आणि त्यांच्यामध्ये समान गुणधर्म असतात, त्यांना म्हटलं जातं सामान्य नाम. आता या सामान्य नामाचं अनेक वचन करता येतं बरं का. घर घरे, मुलगा मुले, तर ह्या सामान्य नामाचं आपल्याला अनेक वचन करता येतं. यानंतर आपण पाहणार आहोत नामाचा दुसरा प्रकार विशेष नाम.
म्हणजे विशेष नाम म्हणजे एखाद्या विशिष्ट प्राण्याचा, पदार्थाचा किंवा वस्तूचा बोध करून देतो त्या किंवा त्या व्यक्तीला ठेवलेलं असं विशेष नाव असतं, त्याला म्हटलं जातं विशेष नाम. मग कोण कोण विशेष नाम? आता बघा नदी, नदी हे काय झालं? सामान्य नाम. पण गोदावरी नदी हे विशेष नाम आहे की नाही? हो की नाही? मुलगा, मुलगा हे काय झालं? सामान्य नाम. पण रमेश हा झालं त्याचं काय झालं? विशेष नाम. कळलं सर्वांना? म्हणजेच एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा एखादी विशिष्ट असते, तिला ते विशेष नाव दिलेलं असतं, त्याला म्हटलं जातं विशेष नाम. आता नंतर पाहूया नामाचा तिसरा प्रकार, तो आहे भाववाचक नाम. आता भाववाचक म्हणजे काय? प्राण्यामधील, पदार्थामधील गुणाचा, भावाचा अथवा स्थितीचा भाव दर्शविणारा शब्द. पण आता बघा, प्राण्यामध्ये असतो, पदार्थामध्ये गुण असतो, भावाचा असतो. आता लबाड कोल्हा, तर हे काय झाले? लबाडी झाली त्याची, हो की नाही? हे जे आहे ते भाववाचक. मग भाववाचक मध्ये काय असतात? ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही, अशा नामांना भाववाचक नाम म्हणतात. आता बघूया विश्रांती. विश्रांतीला स्पर्श घेता येतो, चव घेता येते, डोळ्यांनी पाहता येते का? नाही, ती फक्त अनुभवता येते, हो की नाही? म्हणून त्यांना भाववाचक नाम म्हणतात. श्रीमंती हे सुद्धा तसंच आहे, सौंदर्य हे सुद्धा तसंच आहे. कळालं सर्वांना नामाचे तीन प्रकार, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम हे नामाचे तीन प्रकार आहेत. आता शब्दाची दुसरी जात आपण पाहणार आहोत, ती आहे सर्वनाम. मग आता सर्वनाम म्हणजे काय? बघा, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. आता मी तुम्हाला बघा, नामाची पुनरावृत्ती टाळणे हे सर्वनामाचे कार्य आहे. आता आपण उदाहरण घेऊया. बघा हा, अजय खूप हुशार मुलगा आहे, तो रोज तो नाही, अजय लवकर उठतो, अजय रोज शाळेत जातो, अजय रोज अभ्यास करतो, अजय रोज खेळायला जातो. अजय बाईंनी सांगितलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी अजय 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 हा शब्द जो आलेला आहे, त्यामुळे ते कानाला ऐकायला गोड वाटतंय का? नाही. म्हणजे अजय ऐवजी आपण मग कोणता शब्द? अजय हुशार मुलगा आहे, तो रोज सकाळी लवकर उठतो, तो रोज अभ्यास करतो, तो रोज खेळायला जातो. म्हणजे त्या अजय ऐवजी आपण कोणता शब्द वापरलाय? तर तो. म्हणजेच काय, अजय ऐवजी म्हणजे अजयच्या नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? तर सर्वनाम. म्हणजे त्याचं महत्वाचं काम काय असतं? नामाची पुनरावृत्ती टाळणे. प्रत्येक ठिकाणी अजय अजय अजून म्हणजे फक्त उदाहरणार्थ अजय सांगितलं, अजूनही दुसरं नाम असतं, ते परत परत घेतल्यानंतर त्याची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सर्वनाम वापरलं जातं.
आता मग कोणकोणते आहेत बरं सर्वनाम? मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण, स्वतः ही मराठीतील सर्व सर्वनामे आहेत. बघा, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आता आपण अजय ऐवजी कोणतं सर्वनाम वापरलं? तो. अजयच्या ऐवजी मुलीचं नाव घेतलं, माया अभ्यास करते, ती रोज शाळेत जाते, ते वापरतो, हो की नाही? तर आता मी, आपण स्वतःबद्दल एकटाच बोलत असताना मी अभ्यास केला, हा, तर मी हे सर्वनाम वापरतो, हो की नाही? म्हणजे हे जे काही आहे ते आहेत मराठीतील सर्वनाम. समजले सर्वांना सर्वनाम म्हणजे काय? तर इथे उदाहरण सांगते मी तुम्हाला. ममता खूप अभ्यास करते, ती हुशार आहे. म्हणजेच इथे ममता या नावाऐवजी आपण ती हा शब्द वापरलेला आहे. मराठीत एकूण 9 सर्वनामे आहेत. बघा कोणकोणते? मी, तू, कोण, तू, आपण, तो, ती, ते, स्वतः, जो, जी, जे, ह्या जे आहेत ते आहेत 9 सर्वनाम वापरलेले आहेत. बघा पुढे आता ह्याच्यामध्ये सुद्धा बदल होतो. आता तो हा जो आहे पुल्लिंग आहे, मग मुलगी असेल तर आपण काय वापरतो? ती वापरतो. हा आहे तो पुल्लिंगामध्ये, ही आपण स्त्रीलिंगामध्ये वापरतो. जो हा पुल्लिंगामध्ये, जी हा स्त्रीलिंगामध्ये. आता उभयलिंग म्हणजे पुरुष पण असू शकतात आणि स्त्री पण असू शकतात. समजा आता मी हा मुलगा पण असू शकतो आणि मुलगी पण असू शकतो. मी हे सर्वनाम आपण उभयलिंगीमध्ये वापरतो. प्लस आम्ही मध्ये सुद्धा सर्व येतात, मुलगा मुलगी, ओके नाही, आपण, स्वतः, हे जे आहे ते उभयलिंगीमध्ये वापरलं जातं. आता वचनानुसार मध्ये पण सर्वनामामध्ये बदल होतात. मग काय काय बदल होतात बरं? वचन. आता मी अभ्यास केला, तर मग आता मी एकटाच केला की नाही, तर मग त्याच्या वचनानुसार बदल होतो. आता आम्ही, मग काय होईल? वर्गातील सगळी जर मुलं असेल तर मग सगळ्यांनी अभ्यास केला, आपण काय म्हणू? आम्ही अभ्यास केला. तुझ्या जागी काय येईल? तुम्ही. जो, जी, जे, ज्यांना, तो, ती, त्यांना, हा, ही, ह्यांना. समजले सर्वांना सर्वनाम म्हणजे काय? तर पुन्हा आपण रिव्हिजन करूया. सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला म्हटलं जातं सर्वनाम. मग तुम्हाला सर्व सर्वनाम सांगितलेले आहे, त्यानुसार तुम्ही सराव करा. यानंतर आपण अभ्यासणार आहोत विशेषण. बघा विशेषण म्हणजे काय? हा, तर सर्वांना माहिती आहे विशेषण नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. मग आता नाम बघा, इथे उदाहरण दिलेलं आहे, अमोलकडे काळा कुत्रा आहे. मग इथे नाम कोणता आहे बरं? कुत्रा. अगदी बरोबर. नामाबद्दल विशेष माहिती सांगितली. मग या कुत्र्याबद्दल काय विशेष माहिती सांगितली बरं? कुत्रा कसा आहे? तर काळा आहे. म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता? काळा. मग इथे काळा काय झालं? विशेषण. काय झालं? काळा विशेषण. कळालं सर्वांना? म्हणजे त्या वाक्यात जर आपण प्रश्न विचारला, काय हा जरी प्रश्न विचारला तरी आपल्याला लगेच कळून जातो. आता गुलाब गुलाब लाल आहे, तर गुलाब कसा आहे? लाल आहे. तर लाल हे काय झालं आपलं? विशेषण. समजले सर्वांना विशेषण म्हणजे काय? त्यामध्ये विशेषण वापरलेलं आहे, म्हणजे त्या नामाबद्दल आपल्याला विशेष माहिती कळालेली आहे. हा, सविता हुशार मुलगी आहे, मुलगी हे नाव आहे, मुलगी कशी आहे? हुशार. मग इथे कोणतं सर्वनाम आलं, कोणतं विशेषण आलं? तर हुशार. कळालं सगळ्यांना? आता मराठी व्याकरणामध्ये विशेषणाचे 3 प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? 3 प्रकार. मग कोणकोणते 3 प्रकार आहेत बरं? एक गुणवाचक विशेषण, दुसरा आहे संख्यावाचक विशेषण, तिसरा आहे सार्वनामिक विशेषण. मग आता गुणवाचक विशेषण म्हणजे काय? एखाद्या नामाचा विशेष गुण दर्शवण्यासाठी या विशेषणाचा उपयोग केला जातो. म्हणजे गुणाचे दर्शन करण्यासाठी, गुण दाखवण्यासाठी. आताच मी सांगितलं सविता हुशार मुलगी आहे, मग हुशार हा काय झाला? गुणच झाला की नाही? हिरवे रान, रान कसं आहे? हिरवे. ससा कसा आहे? शुभ्र. आकाश कसे आहे? निळे. म्हणजे हे सर्व काय झाले? गुणदर्शक. त्या नामाचे गुण झाले म्हणून त्यांना म्हटलं जातं गुण विशेषण. आता पुढचा आहे संख्या विशेषण. एखाद्या नामाची संख्या दर्शविण्यासाठी विशेषण. संख्या, मुले आहेत, मुले हे नाम आहे, किती मुले? तर 10 मुले. म्हणजे इथे काय दर्शवले बरं? संख्या, हो की नाही? म्हणून इथे 10 ही संख्या विशेषण आहे. भाऊ, किती भाऊ? तर 2 भाऊ. इथे पण संख्या दर्शवलेली आहे. म्हणजे तुम्हाला समजलं, एखाद्या नामाची संख्या दर्शवण्यासाठी संख्यावाचक विशेषणाचा वापर केला जातो. यानंतर तिसरा विशेषणाचा प्रकार आहे सार्वनामिक विशेषण. म्हणजे सर्वनामापासून बनलेल्या अशा विशेषणांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. मग सर्वनाम तुम्हाला आता मी सांगितलेले आहे, हो की नाही? मी, तो, तुम्ही, हा, हा, ही, हे, तो, ती, ते, आम्ही, आपण, स्वतः, हे जे काय आहेत की नाही त्यांना म्हटलं जातं सार्वनामिक विशेषण. आता बघा इथे दिलेलं आहे मनुष्य, मनुष्य. मग आता इथे काय आहे? मनुष्य हे काय आहे? मनुष्य, मनुष्य हे नाम आहे. मग इथे हा हा शब्द काय आहे? सर्वनाम आहे. मग सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना तो ठराविक मनुष्य दाखवला की नाही, हा, म्हणून इथे त्याला म्हटलं जातं सार्वनामिक विशेषण. हे झाड, ती मुलगी, तो पक्षी, म्हणजे सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना म्हटलं जातं सार्वनामिक विशेषण. समजलंय सर्वांना? ओके. नंतर पाहूयात आपण क्रियापद हा शब्द पाहणार आहोत. बघा क्रियापद म्हणजे काय बरं? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. बघा लक्षात ठेवा, म्हणजे वाक्य आहे, पहिली गोष्ट हे पूर्ण वाक्य, पण त्या वाक्याचा काय झाला पाहिजे? अर्थ पूर्ण झाला पाहिजे. आणि क्रियापद शब्द आता फक्त आपण बघूया. इथे बघा, रोहन शाळेत हा शब्द जर, हा हे वाक्य जर बघितलं रोहन शाळेत, तर काही अर्थ होतोय का?
हा नाही. तर मग इथे कोणता शब्द आला? जातो. रोहन शाळेत जातो म्हणजे वाक्याचा अर्थ कोणत्या शब्दाने पूर्ण झालाय? जातो ह्या शब्दाने पूर्ण झालेला आहे. म्हणजे रोहन शाळेत जातो म्हणजेच काय झाली आपली डेफिनेशन? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. या वाक्यामध्ये काय झालेले आहे? जाण्याची क्रिया दर्शवलेली आहे, त्यामुळे त्याला असं क्रियापद म्हटलं जातं. समजले सर्वांना? ओके. बघा, आताच आपण बघितलं की क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला आपण म्हटलं जातं क्रियापद. आता मी सांगितलं, आता इथे गोरक्ष खो खो खेळतो. आता आपण नुसतं म्हणलं गोरक्ष खो खो, काय करतोय? खो खो हसतोय, काय करतोय म्हणजेच खेळतोय. हे जे क्रिया आहे त्या क्रियेने काय झालेलं आहे? वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे, म्हणून त्याला म्हटलं जातं क्रियापद. समजलंय सर्वांना? क्रियापद म्हणजे काय? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असं म्हटलं जातं. आता क्रियापदाचे दोन प्रकार आहेत. कोणकोणते दोन प्रकार आहेत बरं? एक आहे सकर्मक क्रियापद आणि दुसरा आहे अकर्मक क्रियापद. मग असं सकर्मक क्रियापद म्हणजे काय बरं? सकर्मक क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी त्यामध्ये कर्माची जरुरी असते, त्याला म्हटलं जातं सकर्मक क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी वाक्यामध्ये काय पाहिजे? तर कर्म पाहिजे, तर त्याला म्हटलं जातं सकर्मक क्रियापद. आता इथे आपण बघूया, सचिन क्रिकेट खेळतो हे जे वाक्य आहे, सचिन क्रिकेट खेळतो म्हणजे इथे बघा खेळणारा कोण आहे? सचिन आहे. खेळण्याची क्रिया कशावर झालेली आहे? क्रिकेटवर. म्हणजे सचिन काय खेळतो? क्रिकेट खेळतो. म्हणजे नुसतं म्हटलं सचिन खेळतो, तर काय होईल? म्हणजे काय खेळतो हे वाक्य पूर्ण होत नाहीये. मग ते वाक्य पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय, कशाची गरज लागते? कर्माची गरज लागते. म्हणजेच इथे म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची जरुरी लागते, तेव्हा त्याला म्हटलं जातं सकर्मक क्रियापद. मग इथे सचिन हा आहे कर्ता आणि क्रिकेट हे आहे कर्म. म्हणजे वाक्यात तुम्हाला कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखता आलं पाहिजे, तरच क्रियापदाचे प्रकार लक्षात येतील. मग यासाठी सोपा उपाय काय आहे बरं? सोपी पद्धत म्हणजे काय करायचं तुम्हाला ओळखण्यासाठी, सोपं होण्यासाठी? इथे जो आहे खेळतो हे जे क्रियापद आहे, तर मूळ धातू आहे खेळ, त्याला काय करायचं? नारा हा प्रत्यय लावायचा.
नारा किंवा नारी. मग आता खेळणारा कोण? कोण खेळणारा आहे? तर सचिन. मग हा काय झाला? कर्ता. काय झाला? कर्ता. खेळणारा कोण? हा झाला कर्ता. आणि मग पुढे काय करायचं? आपल्याला कर्म शोधायचे असेल तर त्यावेळेस प्रश्न विचारायचा, खेळण्याची क्रिया कशावर झालेली आहे? मग कशावर झालेली आहे? क्रिकेटवर. म्हणून हे काय झालं आपलं? कर्म. म्हणजे समजलं तुम्हाला? कर्ता सचिन, कर्म क्रिकेट आणि खेळतो हे क्रियापद. अशा पद्धतीने मग आपल्याला सकर्मक क्रियापदाचा प्रकार स्पष्ट होण्यास मदत होते. तर पुढचं वाक्य आहे माया निबंध लिहिते. बघा, माया निबंध लिहिते. आता तुम्ही सांगा बरं मला, ह्यामध्ये वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे, कर्म कोणता आहे आणि क्रियापद कोणता आहे? आता इथे क्रियापद कोणता आहे? लिहिते. बघा, बरोबर, लिहिते. मग लिही नारा, आता इथे माया म्हणून लिहिणारे, नारा प्रत्यय लावायचा किंवा नारी प्रत्यय. लिहिणारी कोण? तर माया. बरोबर. काय भेटलं आपल्याला इथे? कर्ता. आणि लिहिण्याची क्रिया कशावर झालेली आहे? निबंधावर. मग निबंध हे काय झालं? कर्म. म्हणजे ह्या वाक्यामध्ये निबंध हे कर्म आहे. म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते, तेव्हा त्याला म्हटलं जातं सकर्मक क्रियापद. समजलंय सर्वांना? हा झाला सकर्मक क्रियापद. आता नंतर क्रियापदाचा आपण दुसरा प्रकार अभ्यासणार आहोत. क्रियापदाचा दुसरा प्रकार आहे अकर्मक क्रियापद. मग आता अकर्मक क्रियापद म्हणजे काय? ते ज्या वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरज नसते त्याला म्हटलं जातं अकर्मक क्रियापद. आता ते बघा, अर्थ पूर्ण झालाय, पाऊस पडतो. आता इथे कर्माची गरज आहे का? नाही. वाक्याचा अर्थ तर पूर्ण झालेला आहे, हो की नाही? पाऊस पडतो, पडणारा कोण? म्हणजे इथे काय होतं, क्रियापद कर्त्याने सुरुवात केलेली का क्रिया कर्त्यावरच परत पडते, त्यालाच म्हटलं जातं अकर्मक. आता मग पडणारा कोण? पाऊस. पडण्याची क्रिया कोणावर झाली आहे? तर ती पण पाऊस झाली. मग इथे कर्माची गरज आहे का? नाही. आता दुसरं उदाहरण पाहूया, सारे पोपट उडाले. आता इथे बघा, आपण कर्म शोधूया. उडाले, मूळ धातू काय आहे? उड. उडणारे कोण? तर पोपट. उडण्याची क्रिया कोणावर झाली आहे? तर ती पण पोपटावरच, हो की नाही? म्हणजे ह्या वाक्यामध्ये अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची जरुरी असतेच असं नाही, त्याला म्हटलं जातं अकर्मक क्रियापद. समजले सर्वांना? हा, ओके. तर आज आपण पहा शब्दांच्या जातीमध्ये चार प्रकार अभ्यासलेले आहे शब्दांचे, अविकारी आणि विकारी. त्यामध्ये विकारीमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे शब्दांच्या चार जाती अभ्यासलेल्या आहेत. त्या चार जातींचा अभ्यास तुम्ही सर्वांनी डिटेलमध्ये करायचा आहे. आणि मग उद्याच्या नंतरच्या तासाला आपण राहिलेल्या शब्दाच्या अविकारी क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय ह्यांचा अभ्यास करणार आहोत. आणि मग नंतर आपण नमुना प्रश्न सोडवणार आहोत. समजलंय सर्वांना?
ओके, धन्यवाद.